नमस्कार मित्रांनो, समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर यांची मुख्य भूमिका असलेल्या हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. पण त्याचबरोबर प्रेक्षक आणखीन एका वेगळ्या जोडीच्या मालिकेची अपेक्षा करत आहेत. पण त्याचा प्रोमो किंवा घोषणा अजून करण्यात आली नसल्याने त्या मालिकेचं नेमका काय झालं असा सवाल सध्या सोशल मीडियावर उपस्थित केला जातोय. समृद्धी अभिषेकच्या मालिकेनंतर प्रेक्षकांना प्रतीक्षा आहे ती सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांच्या नव्या मालिकेची. गेल्या काही महिन्यांपासून ही मालिका लवकरच प्रसारित होणार असल्याची चर्चा होती. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात या मालिकेची घोषणाही करण्यात आली होती. सायली आणि चेतनची जोडी प्रेक्षकांच्या भेटीस येणार असल्याचं म्हटलं गेलं होतं. पण प्रवाह पुरस्कारला 4 महिने लोटल्यानंतरही या मालिकेविषयी अजून वाहिनीकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर रिलीज केल्यानंतर अनेकांनी कमेंट्स करत सायली आणि चेतनच्या मालिकेचं काय झालं असा प्रश्न विचारला. त्यावरच अनेकांनी कमेंट करत ती मालिका रद्द केल्याचं म्हटलं आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार सायली आणि चेतनची ही मालिका रद्द केल्याचं म्हटलं जातंय. पण मालिका का रद्द केली याचं कारण स्पष्ट केलं नाहीये. काही कारणास्तव या मालिकेचा गाशा सुरू होण्यापूर्वीच गुंडाळल्याचं म्हटलं जात आहे. पण प्रेक्षक सायलीला पुन्हा एकदा मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहेत हे मात्र नक्की. एकंदरीतच सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांची मालिका रद्द केल्याचं म्हटलं जात आहे.